मुंबईतील मीरा रोड येथे काँग्रेसचे उमेदवार मुझफ्फर हुसेन जोरदार सभा घेत आहेत. वोट जिहाद आणि ध्रुवीकरणाची चर्चा होत असताना मुझफ्फर हुसेन यांनी आपल्या भाषणामध्ये स्पष्टपणे सांगितले की हिंदू धार्मिक संस्था आणि इतर ठिकाणांबद्दल त्यांना पूर्ण आदर आहे. त्यांच्या या भाषणाची संपूर्ण मीरा रोडमध्ये सध्या जोरदार चर्चा होत आहे. राज्यामध्ये सध्या विधानसभा निवडणुका आहेत आणि त्याच अनुषंगानं प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे आणि त्या संदर्भात वेगवेगळे आरोप होत आहेत. त्यावरच आता वोट जिहादच्या आरोपांबाबत congress उमेदवार मुझफ्फर हुसेन यांनी महत्त्वपूर्ण भूमिका घेतलेली आहे आणि या संदर्भात त्यांनी मोठं विधान सुद्धा केलं. त्यामुळे आता त्यांना प्रचारात सुद्धा आघाडीवर असल्याचं ते दिसतायत. त्यामुळे आता मीरा रोडमध्ये त्यांना उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत असताना दिसतोय.